लहानपणीची आठवण झाली आणि बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटले. येथे मी कच्च्या चिंचेचा मस्त चटपटीत तिखट आंबट असा मुरब्बा बनवणार आहे. मस्त असा कच्च्या चिंचेचा मुरब्बा कसा बनवायचा ते बघूया. तत्पूर्वी मी इथे कच्ची चिंच घेतलेली आहे, पण ही तोडल्यानंतर बघते तर काय मस्त आतून एकदम थोडी थोडी लाल आहे. दिसायला जितकी सुंदर तितकीच चवीला पण खूप आंबट गोड आहे. या दिवसातच खूप चिंच येतात आणि मुलांना व मोठ्यांना सगळ्यांनाच आवडीचा आहे हा चिंचेचा मुरब्बा. तर ही चिंच खूप पिकलेली नसावी व छान मोठी आणायची असते. आणि ना शाळेच्या आठवणी म्हणजे आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा रस्त्यावर ते चिंचांचे झाडं असायचे, तर इतकी मजा वाटायची. तेव्हा आम्ही अगदी मस्तपैकी दगड मारून मारून त्या चिंचा पाडायचो आणि एकदम गार असलेल्या एकदम लाल अशा चिंचा मस्त असं खायला मिळायच्या आणि म्हणायचो एक बुटूक मला दे, दोन बुटूक मला दे असं. त्याच्यामुळे ती आठवण झाली आणि आता मार्केटमध्ये मला चिंच दिसले तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी चिंच घेतलेली आहे व सगळी चिंच मी एका पॉलिथिन बॅगमध्ये ठेवून एक रात्रभर मी फ्रीजरमध्ये ठेवलेली आहे. बघा आता दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी ही काढली तेव्हा ही सगळी चिंच आपली ही फ्रीज झालेली दिसेल तुम्हाला. आणि अशाच अगदी मस्तपैकी अशा मोठ्या मोठ्या व्यवस्थित निवडून घ्यायच्या आहे आपल्याला, म्हणजे आपला जो मुरब्बा आहे तो देखील एकदम छान तयार होतो. बघा आता याच्यावर सगळं बर्फ आलेलं आहे, त्याच्यामुळे आता याला 2 तास तरी मी बाजूला ठेवून देणार आहे. म्हणजे याच्यावरचं जे बर्फ आहे ते सगळं निघून जाणार आहे. म्हणजे काय होईल की याच्यावरची जी स्किन आहे ती आपल्याला व्यवस्थित आणि छान अशी काढता येईल. पाहू शकता आता 2 तासानंतर मी ही घेतलेली आहे. बघा याच्यावरचं सगळं बर्फ निघून गेलेलं आहे, अगदी पाणी झालं आहे त्याचं. आता बघा एकदम इझिली आपल्याला याच्यावरचं जे सालं आहे ना ते व्यवस्थित असे काढता येतील, पाहू शकता. आणि आतमध्ये अगदी थोडीशी लालसर पण आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला अगदी हाताने जमत नसेल तर मग अगदी थोडंसं चाकूची मदत घेऊन सुद्धा तुम्ही देखील ही व्यवस्थित काढू शकता, पण मात्र सांभाळून काढायची आहे, कारण ते आपल्या नखात सुद्धा टोचण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे बघा किती छान अगदी लाल पण आहे आणि व्यवस्थित अगदी आपले हे सालं पण काढता येतात मस्तपैकी. बघा तुम्हाला जर यावेळेस इथे जर वाफवायची असेल तर तुम्ही वाफवून देखील सालं काढू शकतात, पण मी इथे फ्रीजरमध्ये ठेवून मग आता याची सालं काढून घेणार आहे. पहा तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळे सालं काढून घ्यायचे आहे. पहा एकदम छान अगदी मस्त सालं निघून गेलेले आहे यावरचे. बघा आता यामध्ये काय करायचं, हे सालं निघून गेल्यानंतर चिंचेला अगदी छान असा मस्त कट मारून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यामधल्या ज्या बिया आहेत ना त्या काळ्या काळ्या दिसतायत बघा आपल्याला, ह्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे पहा, आणि इझिली निघतात त्या आपण. अशा चिंचेला मस्तपैकी असा कट मारून घ्यायचा आहे आणि सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे पहा.
अशा प्रकारे मी ह्या सगळ्या बिया काढून घेते. एकदम मस्त लहानपणीची आठवण आली की शाळेत आठवण, अगदी त्या शाळेची आठवण की अगदी कशा त्या झाडाला चिंचा दिसायच्या, मस्त अगदी दगड मारून तोडून खात होतो आम्ही आणि खूप छान अगदी मस्त वाटायचं. तर जरा आता ह्या बिया पण काढून झालेल्या आहे. आता इथे मी एक वाटी भरून मस्त अगदी बारीक केलेला गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये अगदी 2 चमचे मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हा गूळ जो आहे ना हा स्लो गॅसवरच आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी अर्धा तारी जो पाक म्हणतो ना आपण त्याप्रमाणे करून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस इथे अजिबात जोरात करायचा नाहीये, नाहीतर काय होईल की गूळ हा पटकन विरघळेल पण तो जळून जाईल व जळका जळका चांगला नाही लागणार. त्यामुळे आपल्याला कंटिन्युअस याला हलवत राहायचं आहे एकदम छान मस्त. पहा आता एकदम छान असा घट्ट होत आलेला आहे, म्हणजे खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. पहा असा अगदी चमच्यावर आपण घेतला तर अगदी तो टपटप असा पडेल. आता यामध्ये मी काही मसाले घालून घेणार आहे. त्यामध्ये मी चाट मसाला घातलेला आहे, काळं मीठ घालून घेतलेलं आहे आणि इथे लाल तिखट घालायचं आहे. मस्त आंबट गोड तिखट खूप छान लागते इथे. आणि त्याचबरोबर थोडं हिंग पण घालून घेतलेलं आहे आणि खाताना अगदी दाताखाली येईल म्हणून इथे मी बडीशेप घालून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाका, पण नाही टाकली तरी चालेल, पण मी इथे टाकलेली आहे. आम्हाला बडीशेप खूप आवडते. बघा आता एकदम छान असं मिक्स करायचं आहे. आपण ज्या चिंच वगैरे असं छान सालं आणि बिया काढून ठेवलेल्या होत्या आणि स्वच्छ अगदी पाण्याने धुवून पाणी निथळून घेतलेलं होतं, तर ह्या चिंचा ज्या आहे आपल्याला ह्या गुळाच्या पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे. पाक म्हणजे विरघळलेला जो गूळ आहे त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि मस्त शिजू द्यायचं आहे आपल्याला. हे 4 ते 5 मिनिटं तरी आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. म्हणजे ह्या मसाला आणि ह्या गुळाचा पाक याचा पूर्ण कोटिंग ह्या चिंचावर लागणार आहे. पहा अगदी पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल असा मस्त गुळाचा पाक चिंच एकजीव झालेला पाहिजे. बघा एकदम recipe आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन recipe तुम्हाला cook with sunita parate ह्या चॅनलमध्ये पाहता येईल. बघा किती छान अगदी मस्त झालेला कलर वगैरे किती सुंदर आलेला आहे ना, एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एकदम तुम्ही एका काचेच्या बरणीत भरू शकता किंवा असंच तुम्ही एकदम छान अगदी पॉलिथिन पॅकमध्ये देखील तुम्ही ह्या रॅप करून ठेवू शकतात. मुलांना आणि काय मोठ्यांना सुद्धा अगदी खूप छान वाटतात, लगेच संपून जातात, इतक्या छान झालेल्या आहेत ह्या. बघा तर एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. चला तर मग भेटूया आपण पुन्हा एका नवीन recipe सोबत. अशाच नवीन नवीन एकदम खट्टी मिट्टी आंबट अशी चिंच नक्की करून बघा. चला तर मग धन्यवाद.